नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट अशी तयार होणारे खमंग तोंडाची चव वाढवणारे अगदी सोप्या पद्धतीने मराठवाड्यात बनवल्या जाणाऱ्या पद्धतीची जवसाची चटणी बनवून दाखवणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने जवसाची चटणी कशी बनवायची ती मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केले नसेल तर पटकन तेवढे सबस्क्राईब करून घ्या. जवसाची चटणी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी जवस घेतलेले आहे. सर्वात अगोदर जवस आपल्याला स्वच्छ त्यातल्या काड्या व खडे काढून स्वच्छ करून घ्यायचे आहे. जवस मी इथे कढईमध्ये घालून घेतलेले आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हा गॅस करून घ्यायचा आहे व त्यावर कढई ठेवून घ्यायची आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये जवस घालून घेतलेले आहे व मीडियम गॅसवर आपल्याला हे जवस छान भाजून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मध्यम गॅसवर मी हे जवस अगदी पाच ते सात मिनिट छान भाजून घेणार आहे. लाल होईपर्यंत आपल्याला जवस भाजून घ्यायचे आहे. जवस भाजताना आपल्याला सर्व सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे आपले जवस जे आहे ते करपणार नाही. तर ह्या पद्धतीने सर्व जवस मी इथे भाजून घेणार आहे. जवसाचा कलर बदलेपर्यंत आपल्याला छान हे जवस भाजून घ्यायचे आहे. म्हणजे आपली जेव्हा आपण जवसाची चटणी बनवतो ते अगदी खमंग अशी होते व ह्या जवसाच्या चटणीचे खूप सारे फायदेही आहेत व आरोग्यासाठी जवसाची चटणी अगदी छान लाभदायक आहे. तर ह्या पद्धतीची आज आपण इथे जवसाची चटणी तयार करणार आहे. तर काही ठिकाणी ह्याला आळशीची चटणी असे म्हणतात. तर इथे आपले जवस लाल होईपर्यंत छान भाजलेले आहे. भाजल्याच्या नंतर मी इथे एका ताटामध्ये बाजूला काढून घेतलेले आहे व आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने इथे सर्व जवस मी ताटामध्ये पसरून घेतलेले आहे व थंड करून घेणार आहे. जवस थंड झाल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याची चटणी तयार करून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला भाजलेल्या जवसामधील व कच्च्या जवसातील फरक दाखवते. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला हे जवस भाजून घ्यायचे आहे. तर भाजलेल्या जवसाचा कलर वेगळा दिसत आहे व कच्च्या जवसाचा कलर जो आहे तो वेगळा दिसत आहे. तर ह्या पद्धतीने मी हे जवस भाजून घेतलेले आहे. तर जवस भाजले की आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. थंड झाल्याच्या नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जवस मी इथे घालून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला दोन लसणाच्या जुड्या मी इथे सोलून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला इथे चटणीमध्ये घालून घ्यायच्या आहेत. लसणाचे प्रमाण थोडे जास्त वापरले तरी चालेल. त्याचबरोबर दीड चमचा मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. एक मोठा चमचा मी इथे मीठ घेतलेले आहे. मिठाचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. व्यवस्थित असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करून झाले की मिक्सरला आपल्याला ही चटणी फिरून घ्यायची आहे. तर जास्त बारीक व जास्त जाडही नाही, तर आपल्याला दाणेदार अशी ही चटणी तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने जवसाची चटणी मी इथे तयार करून घेतलेली आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी आपली इथे जवसाची चटणी बनवून तयार होते. तर काही भागामध्ये ह्याला आळशीची चटणी असे म्हणतात. तर जवसाची चटणी आरोग्यासाठी खूप फायद्याची आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीची एकदा नक्की बनवा.
एका प्लेटमध्ये मी बाजूला काढून घेते. मराठवाड्यात बनवल्या जाणाऱ्या अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला झटपट तयार होणारी जवसाची चटणी बनवून दाखवलेली आहे. तर ही चटणी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, अगदी छान अशी लागते. भाकरीसोबत खाताना ह्यामध्ये तेल टाकून खाल्ले तर अगदी चवीला एक नंबर अशी लागते व जेवणामध्ये तुम्ही ही चटणी घेऊ शकता. तर जवस हे आरोग्यासाठी फायद्याचे आहे, तर त्यासाठी तुम्ही ह्या पद्धतीची चटणी नक्की घरामध्ये बनवून ठेवू शकता. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशी आपली इथे जवसाची चटणी बनवून तयार झालेली आहे. तर मस्त दाणेदार अशी खमंग जवसाची चटणी आपली बनवून तयार झालेली आहे. जवस भाजताना अगदी छान कमी गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहे, म्हणजे जवसाची चटणी ही खमंग अशी लागते. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला जवसाची चटणी बनवून दाखवलेली आहे. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर बाय बाय.